दुचाकी असो वा कार, मुंबईत हल्ली वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या अकरा महिन्यांमध्ये वाहन चोरीचे दोन हजार तीनशे शहाऐंशी गुन्हे नोंदवले गेले आहेत. त्यापैकी केवळ एक हजार दोनशे एकोणसत्तर गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. त्यामुळे फक्त निम्मीच वाहनं सापडली आहेत, मग उर्वरित चोरीची वाहनं गेली कुठे असा सवाल उपस्थित होतोय. मुंबई पोलिसांनी जारी केलेल्या आकडेवारीनुसार जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुंबईत एकूण अठ्ठेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस गुन्ह्यांची नोंद झाली. त्यापैकी चौतीस हजार आठशे पंधरा गुन्ह्यांची उकल झाली आहे. यामध्ये वाहन चोरीच्या घटनांमुळे मुंबईकरांची डोकेदुखी वाढली आहे. मुंबई पोलिसांनी दोन हजार अठरामध्ये मोटर वाहन चोरी विरोधी पथक बंद केलं. हे पथक मालमत्ता कक्षात विलीन करण्यात आलं. मुंबईतून चोरी होणाऱ्या बहुतांश गाड्या गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटकमध्ये नेण्यात येतात. तसंच मुख्यत्वे करून चोरी केलेल्या गाड्यांचाच गुन्हे करण्यासाठी वापर केला जातो. त्यामुळे एखादी वाहन चोरांची टोळी पकडली गेल्यास किमान दहा ते पंधरा गुन्ह्यांची उकल होत असल्याचं पोलीस कारवाईतही दिसून येतं. त्यामुळेच वाहन चोरीच्या तपासासाठी वेगळ्या पथकांची गरज असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. आता गायब होणारी ही वाहनं जातात कुठे, त्यांचं काय होतं याबद्दलची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सुट्या भागांची विक्री आणि बनावट क्रमांकानं विक्री. रस्त्यालगत उभ्या असलेल्या दुचाकी चोरून काही टोळ्या त्यांच्या सुट्या भागांची विक्री करतात. मुंबईत बऱ्याच गॅरेजमध्ये याची कमी भावात खरेदी केली जाते. काही जण त्यांना भंगारातील दुचाकीचे इंजिन नंबर लावून त्यांची विक्री करतात. भंगारांमध्ये निघणाऱ्या दुचाकी दोन ते पाच हजारांमध्ये कागदपत्रांसह ग्राहकांकडून खरेदी करायचे. त्यानंतर त्याच बनावटीची दुसरी दुचाकी शोधून त्या दुचाकीची चोरी करायची. मग बनावट क्रमांक लावून दुचाकींची सोशल मीडियाच्या माध्यमातून विक्री करायची. असेही प्रकार पोलीस तपासात समोर आले आहेत. वाहन चोरीच्या घटनांमध्ये अल्पवयीन गुन्हेगारांचंही प्रमाण जास्त असल्याचं दिसून आलंय. झटपट पैसा आणि ऐश करण्यासाठी अल्पवयीन मुलं वाहन चोरीचे गुन्हे करत असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे वाहन चोरीच्या गुन्ह्यांना लगाम घालण्याचं आव्हान आता मुंबई पोलिसांसमोर निर्माण झालंय.